नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड अवकाली अकरा क्विंटल जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती देवणी अवकाली हे दोन क्विंटल जास्तीत जास्त सहा हजार तीनशे ऐंशी रुपये जात आहे लोकल हरभरा. पुणे अवकाली चाळीस क्विंटल जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली आहे चारशे पन्नास क्विंटल जास्तीत जास्त सहा हजार पंच्याण्णव रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वडूज अवकाली पाच क्विंटल जास्तीत जास्त पाच हजार सातशे पन्नास रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती पातूर अवकाली चार क्विंटल जास्तीत जास्त पाच हजार आठशे रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर अवकाली तीनशे क्विंटल जास्तीत जास्त.